मंडळी, बहात्तर रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज होणार आहे नाईटीची, म्हणजे की वेगवेगळ्या मटेरियल मध्ये पण तुम्हाला इथे नाईटींचं कलेक्शन मिळतं. सेट वाईज सगळे कलेक्शन आपल्याला घ्यावं लागतं. नाईटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज असते, म्हणजे कॉटन आहे, रिओन आहे, होजरी आहे, अल्फान आहे, हे सगळे मटेरियल तुम्हाला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये बघायला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. म्हणजे की महिला आहे, एक महिला फ्री बसली आहे, घरी बसली आहे, खेडेगावातून असो किंवा शहरातून असो, तिला बिझनेस करायचा आहे आणि कमी पैशात आणि जास्त पैसे कमवायचे आहेत. नक्की तुम्ही जास्त पैसे कमवू शकता. हा बिझनेस जर तुम्ही स्टार्ट केला तर नक्की मी तुम्हाला सांगते एका महिन्यात तुम्हाला डबल मार्जिन तुमच्या पैशांमध्ये होणार आहे. तुम्हाला सांगणार आहे मी नाईटीचं कलेक्शन दाखवणार पण आहे, बोलणार पण आहे, म्हणजे तुम्हाला क्वालिटी रेंज कशी असणार आहे ते पूर्ण डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बहात्तर रुपयापासून तुम्हाला नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. स्टार्टिंग रेंज आहे बहात्तर रुपये. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला फुल स्ट्रेचेबल ही लायक्राची नाईटी आहे. अगदी सुंदर फुल स्ट्रेचेबल तुम्हाला ही नाईटी मिळणार आहे. म्हणजे की सगळे कलेक्शन आहे हो नाईटी मध्ये. नाईटीचा बिझनेस असा आहे की तो बाराही महिने चालतो. फेरीवाला असो किंवा घरून बिझनेस करण्याची इच्छा बाळगते महिला, तरी पण तिला हा बिझनेस करण्यासाठी एकदम हमखास, म्हणजे हिंमत लागण्याची काही गरज नाही. आरामात ती इझिली हा बिझनेस करू शकते, कारण नाईटी असं कलेक्शन आहे की बाराही महिने आपल्याला लागत असतं. पुढचं कलेक्शन दाखवते. हे बघू शकता कॉटन मध्ये आहे. नेक पॅटर्न तुम्हाला स्ट्रेचेबल येणार आहे. गळ्याचं जे पॅटर्न आहे तुम्हाला स्ट्रेचेबल येणार आहे. आणि आता मोस्टली असं आहे की महिला म्हणजे की नाईटी जर घ्यायला गेली ती एक नाही घेत, दोन नाही घेत, जोडीचे घेतात. म्हणजे दोन दोन तुम्हाला जोडीचे लागत असतात नाईटी. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनचे घेतात, वेगवेगळ्या पॅटर्नचे घेतात. त्याच्यासोबत सोबत तुम्ही कलर डिझाईन पण चूज करतात. म्हणजे की बघा नाईटी एक असं कलेक्शन आहे, जरी आपल्याला नाईट वेअर साठी घ्यायचं असेल, नाईटी साठी म्हणजे रात्रीसाठी जरी आपल्याला घालायचं असेल ना, तरी पण आपण त्याच्यात चांगली क्वालिटी, त्याच्यात चांगली डिझाईन, त्याच्यात नेक पॅटर्न, म्हणजे आपण सगळं ऑब्झर्व करतो की नाही आम्हाला नाईट वेअर साठी जरी हवंय पण तरी मी चांगली क्वालिटी घेईल आणि चांगली डिझाईन घेईल. त्याच्यामुळे तुम्हाला इथं भरपूर डिझाईन्स मिळत असतात. पुढचं कलेक्शन बघा, डार्क शेड मध्ये आहे, अगदी सुंदर. याच्यात पण तुम्हाला नेक पॅटर्न जे आहे ना स्ट्रेचेबल असं तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर. महिलांना बिझनेस करण्यासाठी हा बिझनेस खूप बेस्ट आहे, कारण की नाईटीचा असा बिझनेस आहे की तो आपल्याला कधीही म्हणजे त्याच्यात ग्रोथिंग होऊ शकते, म्हणजे वाढ आपण करू शकतो. याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न वेगवेगळे तुम्हाला याच्यात मिळतात. आणि याच्यात क्लॉथ जे असतात म्हणजे जो कपडा असतो याच्यात कपडे वेगवेगळे याच्यामध्ये तुम्हाला मिळत असतात. बघा अगदी सिंपल सोबर आहे, स्ट्रेचेबल आहे हे पण नाईटी. याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये नेक पॅटर्न मिळणार आहे. प्रत्येक कलेक्शन आहे नाईटी मध्ये सेट वाईज आपल्याला घ्यावं लागतं. सिंगल पीस इथे कुठेच नाही, म्हणजे कुठलंच नाही मिळत. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. या पद्धतीने तुम्हाला जे आहे ना डिझाईन मिळते. डिझाईन एक मिळेल तुम्हाला, कलर वेगवेगळे मिळतील. बघू शकता चार कलर आहे आणि चार तुम्हाला वेगवेगळे याच्यात म्हणजे डिझाईन एक आहे आणि कलर तुम्हाला चार मिळणार, असं तुम्हाला सेट घ्यावा लागतं. सिंगल पीस इथे मिळत नाही. महिला असो किंवा व्यापारी असो, त्यांना बिझनेस करायचा आहे तर नक्की तुम्ही नाईटी पासून तरी सुरुवात करा.
साड्या, सूट, कुर्ती वगैरे बऱ्याच लोकांनी या प्रॉडक्ट पासून स्टार्टिंग केली, पण तुम्ही जर नाईटी पासून सुरुवात केली ना चांगली, तर मी तुम्हाला सांगते हंड्रेड वन पर्सेंट तुम्हाला नाईटी मध्ये नक्कीच छोटा बिझनेस जर स्टार्ट केला तर त्याच्यात तुम्हाला डबल बेनिफिट आरामात होणार आहे. कारण इथे नाईटी व्यतिरिक्त अजून पण तुम्हाला नाईट सूट पण मिळतात. म्हणजे की आता मुलींसाठी पण नाईट सूट हवे असतात, तर तुम्हाला मी नाईट सूट दाखवते एक सॅम्पल म्हणून, की इथे ठेवलेलं आहे सॅम्पल म्हणून. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला शॉर्ट असं मिळणार आहे, शॉर्ट पॅन्ट आणि त्याच्यासोबत तुम्हाला टी शर्ट पॅटर्न सोबत आहे. बघा, या पद्धतीने तुम्हाला मुलींसाठी पण तुम्हाला नाईट सूट इथे मिळणार आहे. शॉर्ट्स आहे, अगदी सुंदर आहे. कॅटलॉग वाईज तुम्हाला लवकर, लुक वाईज लवकर लक्षात येईल. मोस्टली काय असतं, आपण रिटेल सारखं घरून जर स्टार्टअप करतो ना, तर आपल्याला भरपूर प्रॉडक्ट असतात ओपन करून बघावे लागतात, म्हणजे दाखवावे लागतात कस्टमरला. जर तुम्ही कॅटलॉग पीस ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट असतं आणि तुमचा जो थकवा असतो तो कमी होणार आहे. कसं आहे माहिती का, जास्त पीसेस ओपन करण्याची गरज पडणार नाही. कॅटलॉग पीस जर आपण दाखवले तर कॅटलॉग वरून लगेच कस्टमरच्या लक्षात येत असतं. अशी व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते AjmeraFashion मध्ये. तुम्हाला येण्याची सुद्धा गरज नाहीये, तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा हे कलेक्शन बघू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळणार आहे. म्हणजे की पंचवीस ते तीस हजारात तुमचं नाईटीचा आरामात बिझनेस स्टार्ट होणार आहे. मग का उशीर करत आहात? एकदा अजमेराला व्हिजिट करा, अजमेरा फॅशनला एकदा व्हिजिट करा, नक्की तुम्हाला सगळे कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.